अकलूज ग्रामीण पोलिसांच्या वतीने सराईत 13 गुन्हेगारांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
अकलूज येथील सराईत 13 गुन्हेगारांविरुद्ध सुनील फुलारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांच्या आदेशान्वये मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. दरम्यान मौजे अकलूज तालुका माळशिरस इथं लक्ष्मण बंदपट्टे आणि ज्ञानेश्वर काळे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध वेळोवेळी गुन्हे दाखल होते. त्यांनी त्यांच्या साथीदारांसह गंभीर गुन्हे केल्याबाबतचं पोलीस ठाणे अभिलेखावर नोंदी आहेत. या टोळीतील टोळी प्रमुख, टोळी सदस्य यांनी मागील 10 वर्षांमध्ये सातत्यानं टोळी सदस्यांनी घातक शस्त्रांचा वापर करून खुनाचा प्रयत्न करणं, घातक हत्यारांचा वापर करून जबर इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, मालमत्ता जबरीनं घेण्याच्या उद्देशानं इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, घातक हत्यारानं गैरकायदेशीर मंडळी जमवून दंगा करणं, शिवगाळी दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी देणं असे शरीरविषयक गंभीर स्वरूपाचे गुन्हे करून दहशत पसरवली होती. गुन्हेगार टोळीतील सदस्यांविरुद्ध यापूर्वी महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार हद्दपारीची प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती, तरी देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. दरम्यान दिनांक 14/6/2025 रोजी या टोळीनं संयुक्तरित्या एकत्रित येऊन खुनाचा प्रयत्न करण्याचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता. अकलूज पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल आहे. या प्रस्तावाची पडताळणी आणि अवलोकन करून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमानुसार मोक्का कायद्यान्वये कलमांचा अंतर्भाव होण्यासाठी परवानगी देण्याचे अधिकारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांना असल्यानं अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी प्रस्ताव सादर केला होता. दरम्यान सुनील फुलारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी या टोळीतील गुन्हेगारी आरोपींच्या विरुद्ध संघटितरित्या एकत्रित येऊन केलेले गुन्हे, गुन्हेगारी पार्श्वभूमी, टोळीची बेकायदेशीर कृत्य चालू ठेवणं, बेहिशोबी मालमत्ता बाळगणं अशा त्यांच्या बेकायदेशीर कृत्यांना अंकुश लावण्याच्या उद्देशानं आरोपींना मोक्का कलम लावण्याबाबतची मंजुरी देण्यात आली. तसंच या गुन्ह्याचा पुढील तपास संतोष वाळके उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग अकलूज यांच्याकडे देण्यात आला आहे. दरम्यान मोक्का लावण्यात आलेल्या आरोपींची नावं अशा पद्धतीनं: लक्ष्मण बाबाजी बंदपट्टे राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज तालुका माळशिरस, बाजीराव हनुमंत सरगर राहणार खडूस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर, शंकर अशोक काळे राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज तालुका माळशिरस, ज्ञानेश्वर उर्फ माऊली अशोक काळे, राजू ज्ञानेश्वर काळे, अर्जुन दत्ता चौगुले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत मदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे, किशोर राजेंद्र नवगन सर्वजण राहणार इंदिरानगर घरकुल अकलूज तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर असे आहेत. ही कारवाई सुनील फुलारी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर तसंच अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक, संतोष वाळके SDPO Akluj यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक नीरज उबाळे अकलूज पोलीस ठाणे यांच्यासह अकलूज पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगोटे, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, पोलीस हवालदार अमोल बकाल, समीर पठाण, रियाज तांबोळी, हरीश भोसले यांनी केली आहे.